मुंबईमध्ये प्रभाग क्रमांक 4 मध्ये शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेने उबाठाची थेट लढत बघायला मिळणार आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग 4 मध्ये प्रचाराला सुरुवात झाली आहे. शिंदे गटाचे उमेदवार मंगेश पांगरे आणि बाळूमामाच्या दर्शनानं प्रचाराचा श्री गणेशा त्यांनी केला. उबाठा गटाचे उमेदवार राजू मुल्ला यांनी शिंदे गटासमोर कडवा आव्हान त्यांचं असेल. प्रभाग 4 मध्ये निवडणूक चुरशीची असेल. प्रचाराला येत्या दिवसात वेग येताना बघायला मिळेल.
वॉर्ड क्रमांक 4 मध्ये आता prachar फेरीला सुरुवात झालेली आहे. बाळूमामाचे दर्शन घेऊन मंगेश पांगारे आता रस्त्यावर उतरलेले आहेत. आपल्या सोबत बोलण्यासाठी मंगेश पांगारे आहेत. मंगेशजी, काय सांगाल, आता तुम्ही prachar फेरीला सुरुवात केलेली आहे, बाळूमामाचे दर्शन घेतले, काय काय मुद्दे घेऊन आता रस्त्यावर उतरले?
नक्कीच बाळूमामांच्या दर्शनाने या ठिकाणी प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि प्रचाराला आमदार प्रकाशदादा सुर्वे, विभाग प्रमुख मनोहर देसाई, मीनाताई पानमन यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही आता प्रचंड बहुसंख्येने या ठिकाणी लोक जमा आहेत आणि आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे. नक्कीच प्रभाग क्रमांक 4चा कायापालट या ठिकाणी आम्ही करणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक 4 हा अनेक सुख सुविधांपासून वंचित आहे, तर त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आम्ही येणाऱ्या काळात हा प्रभाग हा असा विकसित करू की मुंबई महानगरपालिकेतील या वॉर्डचा आदर्श घेतला पाहिजे. बघा, ठाकरे गटाच्या शिवसेनेने गेल्या मला वाटतं नगरसेवक नसताना 4 वर्ष होते, त्या एकही वेळा ते लोकांमध्ये फिरलेले नाहीयेत, लोकांच्या कामं केलेली नाहीये. त्याच्यामुळे इलेक्शनच्या तोंडावर उभे राहिल्यानंतर नक्कीच जनता त्यांना त्यांचं उत्तर देईल. समोरच्याचं डिपॉझिट मात्र नक्कीच जप्त करू, कारण हे सगळे शिवसैनिक सज्ज आहेत त्यांना धडा शिकवण्यासाठी, कारण गेल्या अनेक वर्षाचा जो अन्याय आहे त्या अन्यायाला कुठेतरी आता वाचा फुटणार आहे आणि 16 तारखेला आपल्याला दिसेलच की बहुमताने नव्हे तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून आम्ही विजयी होऊ. नक्कीच हा लोकांचा आशीर्वाद आहे, परमेश्वराचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. जसं सकाळी उमेदवारी अपेक्ष फॉर्म भरला त्यावेळी अनेकांच्या डोळ्यांमध्ये अश्रू होते आणि त्या अश्रूचेच मला वाटतं संध्याकाळी आशीर्वादामध्ये रूपांतर झालं आणि त्या ठिकाणी आम्ही एबी फॉर्म भरला. दादांचे आशीर्वाद, आमच्या आमदार साहेबांचे आशीर्वाद, यामागे त्यांचा पाठिंबा हा खूप महत्वाचा होता आणि त्यांनी तो दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
कॅमेरा पर्सन अशोक साहब, मी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.